रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
दत्तवाड येथील स्वाभिमानी शेतकरी संस्थेची आदर्शवत वाटचाल. मयत सभासदांच्या वारसांना मिळणार पंचवीस हजाराची रक्कम. दत्तवाड येथील स्वाभिमानी शेतकरी विकास सेवा संस्थेने एक नव्या संकल्पनाने सभासदांच्यासाठी आपुलकीचं नातं जोपासून या संस्थेने संस्थेतील एखादा सभासद मयत झाल्यास अंत्यविधीसाठी त्या सभासदांच्या वारसांना पंचवीस हजार रुपये इतकी रक्कम तात्काळ देण्याची एक नाविन्यपूर्ण योजना सुरू केली आहे.
या योजनेअंतर्गत मयत सभासद कल्लाप्पा सिद्धाप्पा हेमगिरे यांच्या वारसांना प्रत्यक्षात त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन शांतिकुमार हेमगिरे व सचिनकुमार हेमगिरे या बंधूंच्याकडे पंचवीस हजार रुपयांचा चेक सुपूर्द केला. ही संस्था माणसामधील माणुसकी जपणारी एकमेव संस्था असल्याने या संस्थेची आदर्शवत वाटचाल यापुढेही कार्यरत राहणार असल्याचे संस्थेचे चेअरमन श्रेणिक धुपदाळे यांनी सांगितलं. यावेळी व्हाईस चेअरमन रावसो धोत्रे, तज्ज्ञ संचालक सुकुमार सिदनाळे, स्वाभिमानी युवा आघाडीचे अध्यक्ष विवेक चौगले, अजित चौगले, शीतल सुरवशी, प्रकाश सिदनाळे, शामराव सुतार, अनिल गळदगे, नरसगोंडा पाटील, प्रकाश हेमगिरे, अण्णासो खडकोळे, राजेश पाटील, प्रकाश मगदुम, संस्थेचे कर्मचारी महावीर हिरुकुडे, सचिन हेमगिरे व सुनील सुरवशी आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.